काय आहे?
जालना जिल्ह्यामध्ये वाळू माफियांच्या टोळीने महसूल पथकांवरती बऱ्याच वेळेस हल्ला झालेला आहे. नुकतंच आता या ठिकाणी घनसावंगी तालुक्यातील दैठणा या गावी सुद्धा अवैध वाळू उत्खननाच्या विरोधात गेलेल्या पथकावरती गंभीररित्या जखमी करून दहशत निर्माण केलेली आहे. आणि त्यामुळं आमचे जे काही सर्व महसूल कर्मचारी जे आहेत, तलाठी जे आहेत, ते अत्यंत दहशतीखाली असून त्यांचं खच्चीकरण झालेलं आहे. त्यामुळे जोपर्यंत संरक्षण मिळणार नाही, शस्त्रधारी पोलीस सोबत असणार नाही, तोपर्यंत अवैध गौण खनिज विरोधात आम्ही कारवाई करणार नाही, अशा या पद्धतीचं निवेदन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. सदर निवेदनाला महाराष्ट्र राज्य तहसीलदार व नायब तहसीलदार संघटना त्यांच्या सोबत असून सदर जोपर्यंत आम्हाला बंदोबस्त मिळणार नाही तोपर्यंत आम्ही कारवाईसाठी जाणार नाही.
तर तिथे किती दहशत आहे, खास करून तुम्ही त्या ठिकाणचे तहसीलदार आहात त्या पट्ट्यामध्ये, गोदा पट्ट्यामध्ये?
आज अशी अशी परिस्थिती आहे, जर एखाद्या आम्ही पथकाला सदर गोदापट्ट्यामध्ये जाऊन कारवाई करण्याकरता सांगितलं तर ते खरोखर वैयक्तिकरित्या मला भेटून सांगतात की साहेब, आम्ही एकटे दुसरे जाणार नाहीत. आणि बऱ्याच वेळेस ते काही कर्मचारी तर डोळ्यात पाणी आणून आम्हाला सांगतात की साहेब, आम्हाला तुम्ही नोकरीवरून काढून टाका, परंतु आम्हाला त्या पथकाकरता कारवाई करता आम्ही पथकात टाकू नका आणि मला कारवाई करता पाठवू नका, अशा पद्धतीची दहशत आहे. आणि ही खरंच प्रशासनाच्या दृष्टिकोनातून चुकीची गोष्ट आहे. तर ही दहशत कमी होणं गरजेचं आहे आणि पोलीस संरक्षण आम्हा सर्वांना मिळणं सुद्धा अत्यंत आवश्यक आहे.
महसूल पथकाकडून
पोलिसांच्या मदतीचा नेहमी प्रश्न उपस्थित झालेला आहे, त्याबद्दल काय?
बऱ्याच वेळेस काय होतं की अवैध गौण खनिज कारवाईच्या विरोधात जात असताना आम्हाला आम्ही शासकीय वाहन जर घेऊन गेलो तर तहसीलपासूनच त्यांना लोकेशन लागून जातं आणि ते जे काही वाळू माफिया आहे ते पळून जातात. त्यामुळे त्यांच्यावर मात करण्यासाठी आम्हाला खाजगी वाहनानं जावं लागतं आणि खाजगी वाहनाला जाऊन आम्ही त्यांच्यावरती जर समजा रेड टाकली तर रेड टाकल्यानंतर पोलीस तिथपर्यंत पोहोचायला वेळ लागतो आणि दरम्यानच्या कालावधीमध्ये तहसीलचे जे काही पथक आहे त्या पथकावरती हल्ला होतात किंवा दहशत निर्माण करतात, बाचाबाची होते, त्यांच्या ताब्यातून वाहनं सुद्धा पळून येतात.
तक्रार होऊन देखील पोलीस त्यांना अद्याप अटक करीत नाहीत, आरोपी मोकाटच फिरतायत जिल्ह्यात.
ही तर चुकीची गोष्ट आहे. आरोपी स्थानिक आहेत, त्यांचे वाहनं आहेत, ते कुठले आहेत हे सगळ्यांना माहीत आहे. ते तात्काळ अटक करणं हे गरजेचं आहे. आमची संघटनेची मागणी आहे. जर समजा गुन्हा दाखल होऊन आरोपी जर 4-4, 5-5 दिवस जर मोकाट फिरत असतील तर नक्कीच महसूल पथकावरती जे काही मनोधैर्य आहे ते खच्चीकरण होईल आणि जे काही माफिया आहेत किंवा वाळू चोर आहेत त्यांची मानसिकता वाढणार आहे आणि त्यांना बळ भेटणार आहे.
काय?
जर समजा आम्हाला आमची जी काही मागणी आहे, आज माननीय जिल्हाधिकारी सर आणि SP साहेबांसोबत आमची सगळी चर्चा झालेली आहे. SP साहेबांना आम्हाला 100% आश्वासित केलेलं आहे आणि माननीय जिल्हाधिकारी सर जॉईंट पथक देणार आहेत आणि जॉईंट पथकामध्ये RTOचा सुद्धा कर्मचारी असणार आहे, पोलीस कर्मचारी असणार आहे आणि एक शस्त्रधारी सुद्धा कर्मचारी असणार आहे. त्यामुळे इथून पुढे परिस्थिती सुधारेल अशी आशा आहे. धन्यवाद. मी विजय चव्हाण, तहसीलदार अंबड आहे आणि महाराष्ट्र राज्य तहसीलदार व नायब तहसीलदार संघटनेचा विभागीय अध्यक्ष आहे. बऱ्याच वेळेस आमच्या पथकामार्फत किंवा आमच्या कर्मचाऱ्यामार्फत किंवा अधिकाऱ्यामार्फत FIR केलं जातं. FIR केल्यानंतर आम्ही निघून येतो. नंतर ज्यावेळेस त्या आरोपींना किंवा वाळू माफियांना किंवा वाळू चोरांना FIR झालेला आहे असं कळतं, त्यानंतर ते लोक वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या नंबरवरून फोन करून धमकावतात, जीवे मारण्याची धमकी देतात, रस्त्यावर कसं फिरणार आहेस हे बघतात. त्याचबरोबर तुमच्यावर ॲट्रॉसिटी करू, तुमच्यावर एखाद्या महिलेमार्फत गुन्हा दाखल करू, अशा पद्धतीत सुद्धा आहे. लेटेस्ट एक उदाहरण आहे, पातरवाला बुद्रुक या ठिकाणी नायब तहसीलदार उडान यांना आम्ही प्राधिकृत केलेलं होतं वाळू चोरांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्याकरता. तर त्यांनी गुन्हा दाखल करून आल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याला दोन व्यक्तींनी डायरेक्टली धमकी दिलेली आहे, तू रस्त्यावर कसं फिरतो, ह्याच्यावर काय करतो. आता आम्ही प्रशासकीय कारवाई करत असताना FIR दाखल करणं हे आमचा एक भाग आहे, आमची काही वैयक्तिक दुश्मनी नाही. जर समजा शासकीय काम करत असताना एखादा FIR दाखल झाला तर आरोपी जर समजा त्या फिर्यादीला अशा पद्धतीने डायरेक्ट धमक्या देत असेल तर त्याची रेकॉर्डिंग सुद्धा आमच्याकडे आहे. धमक्या देत असेल तर आमचे कर्मचारी कसे काम करू शकतील? आता एखादी घटना झाली असेल तर वेगळी गोष्ट. एका वाळू चोराने मला सुद्धा वैयक्तिकरित्या धमकी दिलेली आहे, अश्लील शिवीगाळ केलेली आहे. पाहिजे असेल तर रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे. मी त्याला काही एकही शब्द बोललो नाही, त्याच्याकडून मी पूर्ण ऐकून घेतलेलं आहे. कारण का आता आपण तहसीलदार दर्जाच्या किंवा तालुका मॅजिस्ट्रेट दर्जाच्या माणसाने त्याच्यासोबत वादविवाद घालणं किंवा शिवीगाळ करणं हे योग्य वाटलं नाही, म्हणून आम्ही फक्त ऐकून घेतलं, बोला तुम्हाला जे बोलायचं ते बोला असं सांगितलं. पण तुम्ही जर ती रेकॉर्डिंग ऐकली तर तुम्हाला सुद्धा लाज वाटेल अशा पद्धतीची ती रेकॉर्डिंग आहे. गरज पडल्यास तुम्हाला पण मी ते व्हायरल करेल. परंतु अशा पद्धतीचे हे वाळू चोर म्हणजे स्पेसिफिक काही म्हणजे त्या म्हणजे गोदावरी पट्ट्याचे जे काही लोक आहेत तिथलेच लोक आहेत, त्यामुळे त्या कर्मचाऱ्यावर सुद्धा दहशत निर्माण होते. मला काही फरक पडला नाही अशा घटनेमुळं, परंतु इतर जे कर्मचारी आहेत, नवीन आलेले कर्मचारी आहेत, त्यांच्यावर 100% दहशत निर्माण होईल. आणि असे जर हे जर चालू राहिली तर उद्या त्या ठिकाणी काम करण्यासाठी चांगले लोक येण्याची शक्यता जरा कमी आहे. धन्यवाद.
याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेपाबद्दल काय सांगाल? हे वाळू माफियाच तुम्हाला धमकी देतात का काही राजकारणी पण तुम्हाला सांगतात की आमचं वाहन आहे किंवा आमचे कार्यकर्ते, असं काही होतंय का?
नाही, अद्यापर्यंत तर मला कोणत्याही राजकीय लोकांनी मला काही वाहनं सोडण्याविषयी फोन केलेला नाही. उलट राजकीय लोक जे आहेत अंबडमधले तसेच जालन्यामधले चांगले आहेत. मला तरी अद्यापर्यंत वैयक्तिकरित्या अनुभव नाही की त्यांनी मला कुठल्याही अवैध गौण खनिजाच्या विरोधात कारवाई करत असताना वाहने सोडण्याविषयी किंवा कारवाई करू नका अशा पद्धतीचं मला वैयक्तिकरित्या फोन नाही आलेला.